valkav creationच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजची रेसिपी आहे पावसाळा स्पेशल कंटोळी. तर आज कंटोळीची भाजी कशी करायची हे पाहूया. यासाठी कंटोळी स्वच्छ धुवून त्याचे असे दोन भाग करून घ्यायचे. मधलं जे बी असतं ना ते हातापेक्षा चमच्याचं जे मागचं टोक असतं त्याने जास्त चांगलं निघतं. आणि जेवढं सॉफ्ट असेल ना तेवढी भाजी, हे जे बीज असतं ना ते जेवढं सॉफ्ट असतं ना तेवढी ही भाजी छान होते. हे बघा, याप्रमाणे ना चमच्याच्या साहाय्याने हे खूप फास्ट निघतं. अशी सर्व कंटोळी मी बीज काढून घेतलेली आहेत. आता काय करायचं आहे, हे जेवढं आहे ना आधी मी तुम्हाला ह्याचं करून दाखवते. हे चार मी कसे केले ते. याला मधून भाग केला असा आणि मग त्याला हे बघा हे असे तयार झालेत. आता ह्याला मी मधून असं बारीक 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 चिरून घ्यायचं, जास्त बारीक नाही घ्यायचं चिरून, मग नाहीतर मग ती शिजली ना की अगदी त्याचं असं मेणासारखं होऊन जातं ते. म्हणून त्याचं बारीक बारीक चिरायची, पण अगदीच बारीक नाही चिरायची त्याला, जसं कारलं चिरतो ना आपण तसंच चिरायचं याला पण. अशी माझी सर्व कंटोळी इथे चिरून झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशी माझी सर्व कंटोळी चिरून झालेली आहेत. आता काय करायचं, ह्याला मी आधीच धुवून घेतलं होतं त्यामुळे आता ह्याला परत नाही धुवायचं. तर हे जेव्हा होईल ना तेव्हा याच्यामध्ये मीठ लावून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं चोळून घ्या. त्याच्यातलं जे ठेवून द्यायचं दहा पंधरा मिनटं, पण त्याच्यातलं पाणी नाही काढून टाकायचं. आता ही फोडणीची सगळी तयारी इथे झालेली आहे. मोहरी, मिरची, लसूण आणि कांदा वगैरे याची तयारी झालेली आहे. ह्या कढईतच करते मी पालेभाज्या, त्यामुळे छान होतात याच्यामध्ये. याला तेल थोडं जास्त लागतं, सो मी तीन टेबलस्पून तेलामध्ये मिरची आणि लसूण, मोहरी घालून ह्याला छान परतून घ्यायचं. लसणीचा छान वास यायला लागल्यावर मग यामध्ये कांदा घालायचा. कांदा घालून परतून घ्यायचा आणि तो मऊ व्हायला ठेवून द्यायचा. कांदा या भाजीला थोडा जास्त लागतो, जसं पालेभाजीला जास्त लागतो तसा. हे बघा, कांदा इथे मऊ झालेला आहे. इथे मी दोन कांदे घेतले होते, बऱ्यापैकी कांदे होते, जास्त मोठे नाही, मीडियम साईजचे दोन. हळद आणि मीठ घालून परतून घ्यायचं ह्याला, सॉरी हळद आणि मसाला घालून परतून घ्यायचं. मीठ आपण सगळ्यात शेवटी घालणार आहोत, कारण आपण ऑलरेडी त्याला मीठ आधी लावलेलं होतं, म्हणून मीठ आपण सगळ्यात शेवटी जसं चवीला लागेल तसं आपण मीठ यामध्ये घालणार आहोत. हे बघा, आता यामध्ये ही भाजी घालून घ्यायची. पाणी नाही होत ह्याचं जास्त, कारण आपण मीठ पूर थोडंसंच घातलं होतं, पण ते मीठ लावल्यामुळे ना त्याला एक असा सॉफ्टपणा येतो, अगदी असे ते थोडंसं हलकं लागतं हाताला.
अशी भाजी घालून याच्यामध्ये घालून आपण ह्याला परतून घ्यायची. आणि ह्याच्यावर जे झाकण आपण आता ठेवणार आहोत ना ते एक दोन मिनटं दोन मिनटांनी ना सारखं ते झाकण काढायचं आणि त्याच्यात जे पाणी होतं, वाफेचं जे पाणी होणार ना वाफ लागून, ते पाणी आपण या भाजीत सारखं सारखं घालायचं. म्हणजे झाकण ठेवलं की झाकणाचं जे पाणी असतं ते याच्यात घालून ही भाजी तशी आपल्याला करून घ्यायची आहे. भाजी खूप छान मऊ होणार यामुळे आणि चवीला पण खूप छान होते. आपण याच्यात कुठे पाण्याचा पाणी वापरत नाही, पाण्याचा शिंपडत पण नाही आहोत, पण या वाफेने जे जे पाणी ह्याला मिळेल ना त्याने ही भाजी खूप छान होईल. बघा तुम्ही आता त्याला सारखं परततच राहावं लागतं. तुम्ही जेवढं परताल ना याला तेवढी ही भाजी जास्त चांगली होते. आता एक दहा मिनिटांनी दहा मिनिटात होऊन जाते. चेक करायचे झाली आहे की नाही, नाही झाली तर पुन्हा झाकण ठेवायचं आणि त्याला वाफ द्यायची. हे बघा नाही झाली, थोडी व्हायची गरज आहे याला, तर आपण ह्याला परतून घेऊया आणि ह्याच्यावर झाकण ठेवूया. तुम्ही बघू शकता त्याला छान रंग आलाय मसाल्याचा किंवा असं. आणि ही श्रावणातल्या ह्या भाज्या, पावसाळ्यातल्या ह्या भाज्या ना खूप छान लागतात चवीला. तर नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही या पावसाळ्यात कंटोळीची भाजी बनवायला अगदी साधी सरळ सोपी आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. बघा तुम्ही बघू शकता भाजी होते आहे ही. नंतर थोड्या वेळाने ना जसं जसं त्याचं मऊ व्हायला लागतं ना, शिजायला येते ना, तेव्हा त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं. अशी आपली भाजी तयार आहे. आज ही भाजी एवढी सुरेख झाली होती ना की मी याचा फायनल फोटो घ्यायलाही विसरले. तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करून बघा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.